नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. बरेच दिवसमध्ये गॅप पडलेला, कारण माझ्या घरी थोडं दुःखद घटना घडलेली, त्यानंतर बरेच थोडेसे काम होते, घरची फॅमिली पण आली होती, त्यामुळं मी गॅप दिला होता. तर आता सध्या श्रावण मास चालू आहे. श्रावण मासामध्ये आपण पुरणपोळी, शेंगाची पोळी सोमवारसाठी बनवतो किंवा इतरमध्ये आधेमध्ये पण बनवतो. तर आज आपण थोडासा आगळा वेगळा <laughs> असा हा पदार्थ बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत खव्याच्या पोळ्या. थोडंसं ऑड वाटत असेल तुम्हाला, पण खायला एकदम टेस्टी, लहान मुलांसाठी तर खूप स्वादिष्ट, एकदम न आवडणाऱ्याला सुद्धा आवडतील अशा ह्या पोळ्या बनतात. तर हा मी खवा बाजारातून आणलेला, आधीच मी याला साखर मिक्स करून ठेवली, त्यामुळं तुम्हाला काय करायचं ते सांगते. या खव्यामध्ये मी साखर घालून मेल्ट करून घेते. थोडासा मी केलेला होता, थोडासा आहे माझ्याकडे एक्स्ट्रा, तर त्यामध्ये साखर घालून आपण गरम करून घेऊ. तर हा खवा आहे माझा पाव किलो आणि थोडासा वरती आहे. तर या खव्यामध्ये अगोदर आपण साखर घालणार आहोत. तुम्हाला जसा गोडवा हवाय त्याप्रमाणे घाला, मी माझ्या आवडीनुसार घालते, जसा तुम्हाला हवाय तसं तुम्ही यूज करू शकता. तर यात आपण साखर घातली. साखर घालून लगेच मेल्ट करायचं नाही, कारण ते टाईट होतं. तर अगोदर आपण हाताने मिक्स करून घेऊ याला व्यवस्थित. साखर आणि खवा मिक्स करून घेऊ, त्यानंतर आपण गरम करून घेणार आहोत. तर आता हे खवा आणि साखर मिक्स केलेलं आहे. आता यात आपण हलकं गरम करून घेऊ, जेणेकरून ही साखर विरघळून जाईल इतपत. जर गरम नको असेल तर डायरेक्ट तुम्ही असंही बनवू शकता. खायला खूप टेस्टी लागतात या पोळ्या आणि सगळ्यांना आवडतील सुद्धा अशा या बनतील. पुरणपोळी, शेंगाची पोळी खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल किंवा वेगळं काहीतरी पोळी बनवायची असेल तुम्हाला, तर हे असंही तुम्ही बनवू शकता. हलकीशी साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. तर याला मी गरम करून घेते.
तर बघा आपलं हे गरम झालेलं आहे आणि साखरही मेल्ट झालेली आहे. इंडक्शनवर भांडं <laughs> पोळत नाही किंवा चटका बसत नाही म्हणून मी हाताने पकडली. तुम्ही जर गॅसवर बनवत असाल तर पक्कड किंवा सांडशी जे तुम्ही म्हणताल त्याच्याने पकडू शकता. आता मी याला ऑफ करते आणि पोळी बनवण्यासाठी आपण कणिक मळून घेऊ. तर हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यात थोडंसं मीठ टाकते चवीसाठी. मीठ मी हातानेच शक्यतो घालते. याला वेगळं काही मळायचं नाही किंवा वेगळं काही बनवायचं नाही. आपण जशा चपात्या बनवतो तशाच पद्धतीत हे कणिक जे आहे मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालून मी कणिक मळून घेणार आहे. चपातीसाठी कशी कणिक मळतो तशीच कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. खव्याच्या पोळीसाठी जास्त वेळ लागत नाही किंवा एक्स्ट्रा मेहनत लागत नाही. झटकीपट ही होणारी खव्याची पोळी आहे. पुरणाच्या पोळीसाठी कसा जास्त वेळ खातो आणि मेहनत पण जास्त लागते, तर झटकीपट आपल्याला कोणी आलं तर पटकन काही बनवायचं असेल पोळी टाईपमध्ये तर असं हे बनवू शकता. सहसा पाहुणे आल्यानंतर वगैरे पोळ्या बनवतात, तर ह्या अशा पोळ्या तुम्ही बनवू शकता. हे मी कणिक मळून घेते. तर माझं कणिक हे मळून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे कणिक मळून झाल्यानंतर कणिक मऊ होण्यासाठी त्यात थोडंसं तेल टाकते मी, जेणेकरून या पिठाला किंवा या कणकीला सॉफ्टनेसपणा येईल जास्त आणि आपली पोळी ही छान मऊ लागेल खाण्यासाठी पण. तर याला या तेलामध्ये मी थोडंसं मळून घेते आणि एक 5 मिनिटासाठी याला ठेवते असंच झाकण ठेवून किंवा असं जरी ठेवला तरी चालेल. चला तर मग आपला खवा हा थंड झालेला आहे बघा, आणि छान साखर पण यात विरघळलेली आहे. जो गरम होता आपण थोडासा गरम करून घेतला होता साखर विरघळण्यासाठी, तो पण मस्त तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपलं कणिकसुद्धा मळून घेतलेलं होतं आणि भिजत ठेवलेलं होतं, तर हे पण छानपैकी मऊ झालेलं आहे. याला फक्त जे साईडला चिटकलेलं आहे त्याला थोडंसं कोरडं पीठ टाकून मी एकजीव करून घेते.
जेणेकरून आपलं पीठ कणिक हे वेस्ट जाणार नाही. तर या भांड्याला लागलेलं पण कणिक छानपैकी मी घेतलेलं आहे. आता आपण अगोदर खव्याच्या पोळ्या बनवून घेऊ, मग शेकून घेऊ. मी अगोदर पोळ्या बनवून घेते. तुम्ही एका साईडला बनवत बनवत दुसऱ्या साईडला शेकून पण घेऊ शकता, म्हणजे भाजू पण शकता. तर मी अगोदर बनवून एका प्लेटमध्ये टाकते आणि मग शेकणार आहे. तर यासाठी आपण एक ताट घेतलेलं आहे पोळ्या टाकण्यासाठी, किंवा तुम्ही पेपर जरी घेतला तरी चालेल. हे पोलपाट आहे माझं. जसं आपण पुरणपोळ्या बनवतो तशाच बनवायच्या आहेत, बाकी काही वेगळं नाही आहे. इतकं मी पीठ घेतलेलं आहे. तर याला आता थोडंसं कोरड्या पिठामध्ये आपण डीप करून घेणार आहोत. त्यानंतर हा जो खवा आहे तो खवा यात मी भरून घेणार आहे. या पोळ्या तुम्ही प्रवासासाठी सुद्धा 3-4 दिवसासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर बरेच जण काय करतात, आता इथे कपड्याचा यूज करतात. मी इथं कपड्याचा यूज करत नाही, असंच बनवते पोळी. तर याला अगोदर आपण उंडा बनवून घेऊ छानपैकी. याला असं मध्ये प्रेस करायचं आहे खव्याला आणि साईडनी हे जे पीठ आहे किंवा कणिक म्हणतात त्याला वरती घ्यायचं आहे आणि छान असा गोळा बनवायचा आहे आपल्याला. हा बघा गोळा असं छानपैकी तयार झालेला आहे. पद्धती आहेत. एक तर खवा गरम केल्यामुळं पातळ होतो, त्याला पीठ पातळ करून घ्या. नसेल पीठ पातळ करायचं तर ह्या खव्याला फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे तो घट्ट होईल, म्हणजे आपल्या पोळ्या या फुटणार नाहीत. तर माझ्याकडे एक्स्ट्राचा खवा होता घट्ट असलेला फ्रीजमधला, तर तो पण मी यात मिक्स केले थोडासा, म्हणजे माझं पीठ हे घट्ट आहे, जास्त पातळ केलेलं नाही. आता आपली पोळी ही फुटणार नाही. तर याला मी विदाऊट म्हणजे कापड न घेताच असंच बेलून घेते. बघा पोळी कुठंतरी फुटलेली दिसते का? आधीची पोळी मी हा पातळ खवा टाकले होते त्यामुळं थोडीशी क्रॅक आली होती.
आता याला मी भाजून दाखवते आणि राहिलेल्या ही पोळ्या अशाच बनवून दाखवते. तुम्हाला जाडी जशी हवी तशी तुम्ही बेलू शकता. तर तवा आपला छान तापलेला आहे, याला छानपैकी आपण शेकून घेऊ. जास्त मोठी अशी बेललेली नाही, अगदी तितकीच मीडियम बेललेली आहे ही. असे असे बबल बबल आले की ती पोळी भाजली जाते आणि परतायला पण सोपं होतं. जर ही अशीच पलटी केलात तर थोडंसं हार्ड जातं आणि लवकर मोडली जाते ती पोळी. त्यामुळं बघा छान अशी शेकली गेली. आता याला मी तूप लावून घेते. हलक्या हलक्या हाताने आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर आता याला मी पलटून घेते. जास्त वेळ पण ठेवायचं नाही, करपली जाते, नाही तर खवा हा करपला जातो. त्यामुळं व्यवस्थित थोड्या वेळात शेकलं जातं. थोडंसंही फुटलेलं आहे तितकं होतं. बघा छान अशी खरपूस भाजलेली आहे दोन्ही साईडनी. तर अशाच पद्धतीने मी बाकी पण राहिलेल्या पोळ्या बनवून घेते. तर अशा पद्धतीने खव्याच्या पोळ्या बनवून पहा. मोठ्यांपासून लहानापर्यंत सर्वांना आवडतील या पोळ्या. या पोळ्या तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा बाहेर जर जायचं असेल कुठं फिरायला तर तिथंही 4-8 दिवसासाठी, 4 दिवस तर ह्या टिकतातच, 4 दिवसासाठी बनवून घेऊन जाऊ शकता. तर करून पहा या मस्त खमंग खमंग आणि पौष्टिक अशा खव्याच्या पोळ्या. तर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. माझे रेसिपीज आता कंटिन्यू असतील, आता गॅप नाही पडणार, कारण थोडंसं घरी प्रॉब्लेम आल्यामुळं गॅप पडला होता, पण आता कंटिन्यू असतील. चला मग परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.